नमस्कार मित्रांनो, आज आपण ब्लॅक ॲस्ट्रोलॉप या कोंबडीच्या संकरित ब्रीडबद्दल पाहणार आहोत. मित्रांनो, ही ब्रीड मूळची ऑस्ट्रेलिया येथील असून या प्रकारच्या ब्रीडचे दुहेरी फायदे आहेत. या ब्रीडला आपण मीट पर्पजसाठी देखील पाळू शकतो, त्याचप्रमाणे एग्स पर्पजसाठी देखील पाळू शकतो. मित्रांनो, या कोंबडीचा रंग मुख्यत्वे काळा असतो, तुरा हा लालबुंद असतो. तीन महिन्यात ही कोंबडी एकतर दीड के जीपर्यंत वजन करते. चार ते पाच महिन्यामध्ये नराचे वजन हे अडीच किलो प्लस होते, तर मादीचे वजन हे दोन के जीपर्यंत पोहोचते. मित्रांनो, ही कोंबडी साडेचार ते पाच महिन्यांनी अंड्यावर येते. वर्षाला ती दोनशे तीस ते दोनशे ऐंशीपर्यंत अंडी देते. काही कोंबड्या अशा देखील असतात की ज्या तीनशे किंवा तीनशेपेक्षा जास्त अंडी एका वर्षात देऊ शकतात. मित्रांनो, या कोंबडीची रोगप्रतिकार क्षमता ही अतिशय चांगली असते आणि या कोंबडीला अंडी देणारं मशीन असं देखील म्हणतात. धन्यवाद मित्रांनो.